लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे दोन दिवसांच्या नाशिक दौऱ्यावर होते. पक्षांतर गटबाजीचं ग्रहण लागलेल्या नाशिकमधील मनसेचं हे ग्रहण सोडवण्यासाठी आलेल्या राज ठाकरेंनी भर बैठकीतच पदाधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले. इतकंच नाही तर गटबाजी थांबली नाही तर मी नाशिकमधून निवडणूक लढू देणार नाही असा सज्जड दमही ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना दिला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाच्या स्थापनेपासूनच राज ठाकरे आणि त्यांच्या पक्षाचा बालेकिल्ला राहिलेल्या नाशिकमध्ये पक्षाची पुरती पडझड झाली आहे. तीन आमदार, एक महापौर आणि चाळीस नगरसेवक अशी एक हाती सत्ता नाशिककरांनी राज ठाकरे यांच्या झोळीत टाकली. मात्र डॉक्टर प्रदीप पवार यांच्या लोकसभा निवडणूक लढण्याच्या निर्णयानंतर पक्षांतर गटबाजी उफाळून आली. यात डॉक्टर प्रदीप पवार यांचा पराभव झाला. मात्र तीन आमदार, एक महापौर यांच्यासह चाळीस नगरसेवकांपैकी तीस ते पस्तीस नगरसेवकांनी मनसेला रामराम ठोकला आणि नाशिकमधील मनसेचं गड होत्याचं नव्हतं झालं. या सगळ्या घटना घडल्या त्यानंतरही नाशिकमधील गटबाजी अद्यापही कायम आहे. असं असल्यानं राज ठाकरे यांनी संतप्त होत पदाधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले आणि ही गटबाजी थांबली नाही तर आपण निवडणूकच लढणार नाही असा सज्जड दमच दिला. यालाही राज यांनी दुजोरा देत काल पहिला डोस पदाधिकाऱ्यांना दिल्याची कबुली राज ठाकरेंनी दिली आहे.
कसलं इंजेक्शन?
गटबाजीबाबत गटबाजीबाबत जे आहे.
हो, काल दिलंय पहिलं,
निवडणूक लढणार नाही.
काल पहिला डोस दिलाय.
किती डोस असतो?
त्यांच्यावरती आहे आता. पहिल्या डोसमध्ये बरे झाले तर आपण वॅक्सिन नव्हतं का घेतलं? तर पहिल्या ह्याच्यात बरे झाले तर झाले.
नाशिकमधील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये अंतर्गत मोठ्या प्रमाणात गटबाजी आहे. एकही निवडणूक न लढलेले पक्षातील पदाधिकारी राज ठाकरे यांची कानभरणी करतात आणि चुकीची माहिती पोहोचवतात. याशिवाय स्थानिक पातळीवर आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांना वरिष्ठांकडून दबाव येतो अशी तक्रार देखील राज ठाकरे यांच्यापर्यंत गेली आहे. त्यामुळे तुमच्या याच गटबाजीमुळे नाशिकला यावंसं देखील वाटत नाही अशी हतबल प्रतिक्रिया राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत व्यक्त केली आणि ही चर्चा दबक्या आवाजात बैठकी बाहेरही आली. यावरही राज ठाकरे यांनी दोन चार टाळक्यांवर निवडणूक लढणार नाही अशी प्रतिक्रिया देत थेट बोलणं टाळलं.
नाही नाही प्रश्न असा आहे की या सगळ्या याच्यामध्ये जर समजा आपण कोणत्या क्षेत्रामध्ये आहोत, त्या क्षेत्रामधला जर आपण त्याची जर पोच नसेल, बरोबर आहे, तर ह्या लोकांच्या जीवावरती, अशा लोकांच्या जीवावरती किंवा त्यातली जी काही ठराविक टाळकी आहेत त्यांच्या जीवावरती मी म निवडणुका लढवायच्या आणि पदरात अपयश पाडून घ्यायचं, काही इच्छा नाही मला.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची नाशिकमधील पडझड ही पक्षातील मास लीडर नसलेल्या आणि ठेकेदारी करणाऱ्या पदाधिकाऱ्यांकडून होणाऱ्या कानभरणीमुळे झाल्याची चर्चा आता लपून राहिलेली नाही आहे. पक्षातील पडझड रोखायची असेल तर राज ठाकरेंना हे झारीतील शुक्राचार्य ओळखून त्यांना दूर करत पक्षासाठी रस्त्यावर उतरणाऱ्या मास लीडर पदाधिकाऱ्यांना ताकीद देण्याची गरज आहे, असं मत जाणकार व्यक्त करताय. Bureau report, Nashik news.